गुड मॉर्निंग. आला लिओ फिरून, मॉर्निंग वॉकून. काय लिओ? कोण आहे? दाखव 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 कोण आहे. चल जेवण करायला लिओ. चलो चलो रे चलो चलो रे चलो चल रे. लिओचं आता झालंय जेवण आणि लिओ आता झोपणार आहे. झोपणार आहे लिओ.
चपाती खाल्ली म्हणा लिओने.
लिओने चपाती खाल्ली, चपाती खाल्ली लिओने ना.
माझी चपली वरती ठेवलं मग.
हा, पूर्ण ओला झालाय. काय लोळतोस? गेल्यावर काय होतं? गुदगुल्या होत्या. गुदू गुदू होती. गुदू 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 होती. गुदू गुदू होती. गुदू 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 गुदू. गो म्हणजे बॉल तग्गो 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 तग्गो. असं काय बघतोस? आगाऊ लिओ. कसे दात आहे त्याचे. ओ चावत येते दात, लय डेंजर दात. काय पाडितो लिओ? भांडे पाडून देतोस ना? काय त्रास होतो का तुला त्या भांड्यांचा? झोप नाही येत लिओ दुपारची? काय तोडितोस? तोडू नको काही पण तोडू नको. माती चाटितो येडा. कसं बसलाय शाना शाना रे शाना. लिओ माती नको खाऊ. लिओ कुठं गेलाय मम्मी?
झोपला.
लपून बसलास तिकडं?
झोपला झोपला लपलाय.
लपून बसलास? काय? छोटा पिल्लू आहे. पिल्लू आहे ना, घाबरन ते तुला. कुठे कुठे कुठे? बोलव त्याला खेळायला तुझ सोबत. जा म्हणा खेळायला.
गेलं गेलं गेलं. लिओ बाई शांती शांती, तुझ्याकडं नाही आलं ते, नको लय लाडात येऊ. कुठे कुठे ये इकडं, चल आपलं, चल तिकडं तिकडं चल, तिकडच्या दरवाज्यात चल. कुठं पळतोस रे? पळाला Leo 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 Leo. कोण आहे दाखव. मी इकडं आले की तू तिकडं जातो. येडा आहे का रे तू? हा सिक्युरिटी तिकडच्या दरवाजाचं पण बघा ना जरा, तिकडून चोरटे घुसल्यावर लिओ इकडच्या दरवाजाचं राखण करतोय तिकडच्या. चल बाळा तिकडं, का दमतो तू? चल लिओ लिओ कुठं पळतो लिओ? गेलं का रे? तुला मित्र आणायचा का त्यो? आणायचं तुला खेळायला? सोबत खेळताल ना तुम्ही दोघं, का खाऊन टाकशील त्याला? लिओ बाय, अगं माझी लिओ बाय सगळी. होय बघ मग ती काय म्हणते तुला, होय बकासूर खाऊन टाकेन म्हणते. बकासूर आहे तू? खेळन तो त्याचसोबत चांगलं खेळशील ना? पाणी प्यायचं? कोणी सांगितलं एवढं दमायला? धापा टाकीतोय पार, पळतोय पळतोय पळतोय. पिऊन घे ना एका जागेवर बस शांत जरा. लिओ कसा उभा राहून भुंकतोय लिओ. किती वेळ किती वेळ प्यायचंय पाणी? निम्मी नाही, जवळजवळ सगळी टाकी होच पितोय खेळायला आणि प्यायला. चल तिकडे बसायला. रगील ऐकत तर कधी नाही. लिओ उभा राहिला, कोणी नाही पाहिला. <laughs> मीच पाहिलाय फक्त, नाही का लिओ? चलो चलो लिओ साहेब तिकडे चला आपलं. हो लिओ साहेब मी चालले, बाय लिओ. गाडीत जाणार आहे मी, तुला नाही नेणार ह्या गाडीत.
लोटू, ए लोटू, चल तू एका जागेवर बसणार आहे जरा. नुसता पळतोय नुसता पळतोय, दमत नाहीस? लिओ झाड नको तोडू, इकडं होतो. कशी फांदी तोडली लिओनी, ही वाळून गेली. लोटू लोटू, काय हिरो हे जरा इकडे. लिओची चप्पल बघा, छान आहे ना? जीभ बाहेर काढली त्यांनी, इतका दमलाय तो. ये म्हणलं येतोय त्याला सगळं कळतं बोललेलं. रगील लय पण डोळे पुसू दे इकडे चल. होय रगील रगील, चैन नाही अजिबात त्याला एका जागेवर. <laughs> गेलं रे ते त्याच्या घरी गेलं, तरी तू इथं शोधित बस त्याला पटकन. <laughs> हिरो इकडे बघ, इकडे बघ लोट्या, इकडे चल, जेवण करायचंय आता. खाली नाही बसत आमच्यात, खाली नाही बसत नाही का लिओ? पळायचं नुसतं. किती वेळा उठायचं माणसानं तुला नळ चालू करून द्यायला? तुला नाही करतायत तुझं तुझा सावकाश पे. तुला जर खाऊ नको ना, फुल लावून बघू दे ना कसा दिसतो तू. वाव किती छान दिसती लिओबाई. लिओबाई फुल लावून कशी दिसती, अजिबात लावू देत नाही फुल. लिओ खा मला फुलाला खाऊन घेतला इकडं दे माझं फुल, माझं आहे. हा बघ इकडं बघ लिओ. चालले मग मी, बाय. गाडीत जाणार याला नेणारच नाही माट्याला. या वाट बघतोय ते तिकडं त्या पिल्लाची. किती दमलाय किती दमलाय.
हो हो खा दर खा. कशाला टाकतो मग खाली? जिंग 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 जिंग. दमला ना काय लोटिया? जीभ कशी केली पार तिरकी केली, बाहेर काढली. कुणी सांगितलं एवढं पळायला, एवढं दम लागोस तर? डोळे झाकायला लागले तर अजून जेवण करायचंय भाऊ. तापा टाकायला लागलाय. कानालाही वेगवेगळे फिरवीत होते ऐकायला. हम्म. लिओला आता करायचंय जेवण. चैन नाही त्याच्या जीवाला अजिबात. बसायचं ना रे खाली. लिओ भाऊ, लाळ गळायला लागली त्याची, इतका दम लागलाय. कोण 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 दिसतंय? कोण पळाला? लय पळाला भाऊ. काय माहिती कोण दिसतंय. इकडे चल चल रे राजा. किती दमतोस, किती दमतोस, किती दमतोस. हं?
एवढं भुकत असतात का Leo?
कोणाला येऊ देतो का नाही इकडं? होय, मला वाटलं कुत्रं चाललंय काय रो. ये इकडं चल. Leo Leo, जाळीतून बाहेर जायचंय काय? ये बाळा इकडं चल. दमला का लिओ? एखादं पडायचं तोंडाव तुझ्या नादानी बरं का. भांडण आणशील बरं का लिओ, तू अशी पाडशील कोणाला. पडत्याल त्या बयात असं लागान ना. इकडे माठ्या, चल जेवायला आता. लिओला आता करायचंय जेवण. आणि लिओ पाणी लय वेळा पितो ते, पाणी पाहिजे ना आता. मम्मी आल्यावर मी नाही उठणार आता, मला लय वेळा उठवितोय तो. हा का मार मम्मीला, चल भूक लागली म्हणा, आणा पटकन. तयारी करते ती जेवायची. चल इकडे बस तोपर्यंत खाली. इकडे इकडे रगील. चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. लिओची झाली झोप आणि लिओने माझ्या पायातून घेतली चप्पल काढून. लिओ भाऊ काय शोधतोस रे Leo? कुठून फांदी घेतोस ते डोळ्यात घुसन. इकडे सरक. जेसीबीला भुंकतोय Leo. आमच्या इथे ट्रॅक्टर पालथा झालाय वैरण घेऊन जाताना. इतका लोड करतात ते लोक, ओव्हरलोड करतात, त्यामुळं कॉर्नरला त्यासाठी जेसीबी आलाय काढायला. तर Leo त्या जेसीबीच्या आवाजाला भुंकतोय नाही का Leo? तर मला बाहेर नाही जाता यायचं शूटिंग काढायला, Leo जाऊ नाही देणार.
काय करते त्याला?
ते वाजत आहे, वाजत आहे.
हॅलो, झालं झालं.
सरळ नाही व्हायचं.
नाही, तुझं खर्च आहे.
कुठलंही.
दुसऱ्या गावचे दिसते ते लोक.
Leo घेऊन बसलाय त्याची आवडती चप्पल. आणि Leo तो खाऊ नको. नाहीये नाहीये काय, मला वाटलं खाल्लं. सॉरी सॉरी, त्याला राग येतो असं केलं. Sorry sorry Leo, sorry Shaktimaan. गाड्या थांबल्यात ना तिथं, ट्रॅफिक जाम झालंय, लय गाड्या आहेत बाबा.
ट्रॅफिक लय जाम झाली.
पहिल्यांदा या रस्त्यावर एवढ्या गाड्या थांबल्यात आमच्या. हॅलो, पहिल्यांदा आपल्या इथे एवढ्या गाड्या थांबल्यात ना. Leoला गाड्यांचा आवाज येतो, त्याला चैन पडेना.
ड्रायव्हर पुढे बसला. हा, मग ते सरळ करायला लागलं. झालं सरळ आता. तेवढं त्यांना बसावं लागेल. बाजूला सरळ.
जेसीबी आता पुढच्या दात्र्याने इकडे वैरण डकली.
इकडे रचिन काय नाही
हा. हम्म. चाललं.
रचायचं नाही आता, हाताने रचावं लागेल.
यांनी मला फुटून आहे ना ट्रॅक्टर.
काय?
ट्रॅक्टर काढते.
गाड्या चालल्यात ना. चलो सोने को चलो. लिओ झोप, झोपायला चल. काय पडलं? अरे माझ्या बाळा चप्पल पडली खाली, सांगतोय मला. सॉरी, माझं लक्ष नव्हतं, मी तिकडं गाड्या बघत होते. सॉरी, काढून देते. थांब थांब, मला काढू दे. मग
बघतोय तो बी.
अगं माझं बाळा, घे. अगं माझ्या बाळाची आवडती चप्पल पडली होती. सॉरी, तुझी चप्पल पडली होती, चप्पल पडली होती माझ्या बाळाची. तसं करतोच मग पडती खाली, पडली परत पडली. भूत घुसलंय लिओ, भूत. रात्रीचं भूत घुसलंय ना लिओ. लिओ भाऊ, काय तो स्पीड लिओ, माझं पाय चेंगरण पळाला. चल आता चल. काय पळतोय, काय पळतोय हा पोरगा. सोन मावशी ना, त्याला काहीतरी दिसलंय दुसरंच. किती दमतो रे. चप्पल पडली खाली, परत पडली. कुठे आता? परत पडली चप्पल, पडली माझ्या बाळाची फेवरेट चप्पल पडली आमची. थांब थांब थांब, काढते. फेवरेट चप्पल पडली. सर माझं केस उठशील लिओ. फेवरेट चप्पल, लिओची फेवरेट चप्पल धर.
जवळ येऊन पडले.
अगं माझ्या बाळाची फेवरेट. अरे लिओ का टाकतो तू खाली? हा त्याला मज्जा वाटायला लागली आता. ते परत घेऊन येतो इकडे.
नाहीतरी रस्ताच नाही परत
चल लिओ इकडे चल, धर तुला, धर. चल आता झोपायला हो, चल लिओ लिओ लिओ.
ड्युटी संपली लिओ आजची, चल झोपायला. लिओ भाऊ, सिक्युरिटी, काय सिक्युरिटी? पक्षी ओरडतोय ना. मांडीवर बसायचं, बस बस बस. आ किती तो दम लागलाय. लिओला आता आली आहे झोप आणि लिओ आता झोपणार आहे. हा लिओ, इकडं बघ. चलो, good night, sweet dreams, take care and bye bye म्हण सगळ्यांना. कान कसे केलेत लिओनी. चलो बाय.